मुख्यमंत्र्यांनी नेमलेली कर्जमाफीची समिती, सन्माननीय बच्चू कडू साहेब, त्याचबरोबर जिल्हा बँकांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यामध्ये नागपूर या ठिकाणी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये बँकांना कोणकोणत्या अडचणी येत आहेत, शेतकरी सध्या कर्ज भरणा करत नाही कारण की सरकारनं कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. त्या समितीला एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये अहवाल द्यायचा आहे. त्या संदर्भात अटी काय असल्या पाहिजेत, शर्ती काय असल्या पाहिजेत. बच्चू कडू यांनी भूमिका मांडली की रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी दिल्या गेली पाहिजे. सरकार जरी म्हणत असलं की बुवा आरबीआयच्या रूलप्रमाणे फक्त आम्ही थकीतलाच कर्जमाफी देणार, परंतु सरकारनं जर ठरवलं तर सरकारच्या हातामध्ये आहे की रेग्युलरवाल्यांना सुद्धा ते कर्जमाफी देऊ शकतात. त्याच्यामुळं रेग्युलरवाल्यांना कर्जमाफी दिली नाही तर यापुढे कोणीच कर्ज भरणार नाही. त्यामुळं रेग्युलरवाल्यांचा सुद्धा याच्यामध्ये विचार करण्यात यावा. आणि खऱ्या अर्थानं आता कर्जमाफी होती आहे आणि हे शेतकरी नेते, शेतकरी आंदोलनाचं यश आहे. ज्या झाकणझुल्यानं या शेतकरी नेत्यांवर तोंडसुख घेतलं, स्वतःचे फॉलोअर वाढवले, आता त्याचे अनेक व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग व्हायरल झालेले आहेत की त्यानं लाखो लोकां म्हणजे लाखो रुपयाची शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. तो आता मोठमोठ्या नेत्यांवर बोलतो, स्वतःचे फॉलोअर वाढवतो, त्यातनं पैसा कमवतो. त्याला मला सांगायचं की तुझ्यावर जे आरोप होतोय त्याचं तू क्लॅरिफिकेशन दे. अनेक लोक त्यांच्या रेकॉर्डिंग व्हायरल करतायत की आम्हाला रोपं दिलेत, आमच्याकडनं पैसा घेतला, नॅमॅटोड लागला, आता काहीच करत नाही. त्या झाकणझुल्यानं स्वतःचं क्लॅरिफिकेशन द्यावं, नंतर दुसऱ्यावर तोंडसुख घ्यावं.